विशेष पॅकेजच्या जी आर मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. नांदेडमधील सोळा तालुक्यांचा समावेश आता विशेष मदत पॅकेजच्या जी आर मध्ये करण्यात आलेला आहे.
आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानापोटी साडेआठ हजार रुपये इतकी मदत जाहीर केली होती. ती मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण तीन निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना आज मिळणार बेचाळीस हजार कोटी रुपयांची भेट. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. कारण पंतप्रधान किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता नेमका कधी मिळणार याबाबत अद्याप सुद्धा कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. याच दरम्यान मागील तीन हप्त्यांच्या तारखा पाहिल्या असता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे मिळतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कारण याआधी दोन वेळा शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी दोन हजार रुपये मिळालेले आहेत. जसे की दोन हजार चोवीस मध्ये दिवाळीपूर्वी पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले होते. तसेच दोन हजार बावीस मध्ये सुद्धा दिवाळीपूर्वी सतरा ऑक्टोबर रोजी पैसे मिळालेले होते. लाडक्या बहिणींना दिवाळी भेट, सप्टेंबरचा हप्ता थेट खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा सन्मान निधी थेट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारकडून मिळालेली ही दिवाळीची भेटच आहे. अतिवृष्टीमुळे बाधित तालुक्यांचा पॅकेजमध्ये समावेश होणार, सर्व तालुक्यांचा समावेश करा, आमदार सावरकर यांची मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली मागणी. कृषी विद्यापीठाने कृषी विभागाला सुचवल्या रब्बी लागवडीच्या उपाययोजना, त्यावरती कृषी संशोधन व विस्तार सल्लागार समितीची बैठक संपन्न झाली. लोकांना कर्जमाफीचा नादच लागलाय. सहकार मंत्र्याच्या वक्तव्याने नवा वाद निर्माण झालेला आहे. नेमके काय म्हटले सहकार मंत्री बघा. घोडेगाव येथे खासगी बँकेतर्फे आयोजित कार्यक्रमामध्ये पाटील म्हणाले की लोक कर्जमाफी मिळेल म्हणून घेतलेले कर्ज भरत नाही, त्यामुळे हा त्यांना नादच लागलेला आहे. आम्हाला निवडून यायचे असते, त्यामुळे निवडणुकीमध्ये आम्ही काहीतरी आश्वासन देत असतो. निवडणुकीच्या काळामध्ये कोणी गावामध्ये नदी आणून द्या अशी मागणी केल्यास निवडून यायचे असल्यास नदी आणून देण्याचे आश्वासन दिले जाते. कोणाकडून काय मागायचे ते आधी ठरवा, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. आपत्तीग्रस्त तालुक्यांची संख्या शंभरने वाढणार. दोनशे त्रेपन्न तालुक्यांच्या मदतीचा जी आर जारी करण्यात आलेला आहे. तालुक्यांची संख्या तीनशे त्रेपन्न वरती जाणार. जिल्हा नंदुरबार धडगाव परिसरामध्ये केवायसीला गावामध्ये नेटवर्कच नाही, मग बहिणी सातपुड्याचा डोंगर चढून घेतात सिग्नलचा शोध. शहरी नक्षलवाद्यांच्या धर्तीवरती आता शहरी शेतकरी सरकारचा जावाई शोध सुरू असून ॲग्रीस्टेक विना तीस टक्के शेतकरी मदतीपासून वंचित आहे. यावरती देवेंद्र फडणवीस काय म्हटले बघा. ॲग्रीस्टेकमध्ये ज्यांनी नोंदणी केलेली आहे ते खरे शेतकरी आहेत, ज्यांनी नोंदणी केलेली नाही ते शहरी शेतकरी आहेत, त्यांना त्यांची गरज वाटत नाही असे त्यावेळी म्हणाले.
आता ओबीसींचे वादळ रस्त्यावरती उतरले तर मुंबई, ठाणे, पुणेही जाम करू. नागपुरामध्ये सकल ओबीसी समाजाचा महामोर्चा, उपराजधानी झाली जाम. आरक्षण बचावच्या घोषणा देत व्यक्त केले खदखद. दोन सप्टेंबरचा तो शासन निर्णय रद्द करण्याची एकमुखी मागणी करण्यात येते. मंत्र्यांची आश्वासने हवेत नाहीत, आता नव्वद दिवसामध्ये पूर्तता अनिवार्य असणार. राज्य सरकारचे फरमान निघाले. प्रत्येक विभागामध्ये सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमणार. अतिवृष्टीमुळे बाधित यादीमधून वगळलेल्या अकोला मूर्तिजापूर तालुक्याचा समावेश करण्याचा प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे. पिकांचे नुकसान झालेले असून शेतकरी संकटामध्ये सापडला. राजकीय पक्षांची तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. जिल्हाधिकाऱ्यांनी शुक्रवारी शासनाकडे पाठविला प्रस्ताव. दहशतवादासाठी आमची भूमी आम्ही वापरू देणार नाही, अफगाणिस्तानचे भारताला आश्वासन. विकासासाठी भारत करणार मदत. टेक्निकल मिशनला दूतावासाचा दर्जा, पाकिस्तानला मोठा इशारा. शेतकरी संघटनेचा उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन. मूर्तिजापूर तालुका अतिवृष्टीग्रस्त घोषित करा, एसडीओंना दिले निवेदन. बुलढाणा जिल्ह्यामधील नऊ तालुक्यांना मिळणार अतिवृष्टी पॅकेजचा लाभ. अतिवृष्टी पूरग्रस्तांना शासनाचे विशेष मदत पॅकेज लागू करण्यात आलेले आहे. टंचाई काळामधील सवलतीप्रमाणेच मिळणार लाभ. शेतकऱ्यांना ॲग्रिस्टेक नोंदणीचे आवाहन करण्यात आलेले असून तसेच अतिवृष्टी मदत पॅकेजमध्ये चार तालुक्यांचा समावेश करावा, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची मागणी. संग्रामपूर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वगळलेले आहे. शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला असून सुधारित निर्णयाची प्रतीक्षा. तेल डब्याच्या दरामध्ये पन्नास रुपयांची वाढ झालेली असून हरभरा डाळ, शेंगदाणा तेजीमध्ये आहे. दिवाळी फराळाच्या तयारीला महागाईची झळ लागलेली आहे. किराणा खरेदीमध्ये यंदा दिलासा नाहीच. केवायसी प्रक्रियेसाठी लाडक्या बहिणींचे मध्यरात्रीपर्यंत जागरण. ओटीपी येईना, नेटवर्क गायब, लाभार्थी झाले त्रस्त. लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा मिळणार का? शासन स्तरावरून निर्णयाची लाभार्थ्यांना आहे प्रतीक्षा. दिवाळी तोंडावरती, अद्याप सुद्धा घोषणा नाही. सेलू बाजार परिसरामध्ये पुन्हा उभारी घेते श्वेतक्रांती. ग्रामीण भागामध्ये दूधगंगा दुग्ध व्यवसायाकडे ओढा. ड्रॅगन फ्रूट पिकवा, मिळवा दोन पॉईंट सत्तर लाख रुपयांचे अनुदान. एकात्मिक फलोत्पादन विकास अंतर्गत अर्ज प्रक्रिया. याद्याच अपूर्ण असून नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी कशी मिळेल? पस्तीस गावांच्या याद्या अपूर्ण आहे. महसूल प्रशासनाकडून विलंब, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. अतिवृष्टीच्या तडाख्याने यंदा लाल कांद्याचे उत्पादन घटणार. कांदा पिकाचे चाळीस टक्के नुकसान झालेले असून दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. विंचूरला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रास्ता रोको आंदोलन. वाहतुकीची कोंडी होत असून कांद्याला कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त केला जातोय. वाहतूक ठप्प झालेली असून वाहनांच्या रांगा लागल्या.
बाजारामध्ये पहिल्याच दिवशी पंधरा हजार क्रेट टोमॅटोची आवक झालेली आहे. सरासरी दोनशे रुपये प्रति कॅरेटचा मिळाला दर. द्राक्ष पंढरीवरती नैसर्गिक आपत्तीचे सावट, छाटणीनंतर घड नाही, शेतकरी हताश झालेले आहे. द्राक्ष बागांवरती विपरीत परिणाम, शेतकरी वर्गाची मदतीची केली जाते मागणी. आमदाराच्या निधीमधून सोलापूर जिल्ह्यातील एकशे पंधरा गावांमधील पूरग्रस्त कुटुंबाची दिवाळी होणार गोड, पालकमंत्री यांची घोषणा. शहरामधील दोन हजार सहाशे बाधितांना प्रत्येकी दहा हजार रुपयांची मदत मिळणार. अक्कलकोटसाठी ऑगस्ट महिन्याचे चौदा कोटी चार लाख रुपयांचे अनुदान प्राप्त झालेले आहे. दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पंधरा हजार तीनशे बावन्न हेक्टर क्षेत्रावरती झाले होते नुकसान. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा उद्धव ठाकरे यांच्यावरती हल्लाबोल, वीस हजार कोटींची कर्जमाफीची घोषणा केली, शेतकऱ्यांना मात्र फुकटी कवडी सुद्धा दिली नाही असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच एकनाथ शिंदे म्हणाले की खुर्ची गेली, आमदार खासदार सुद्धा पडले, तेव्हाही हंबरडा फोडला, आताही तेच करत आहे. मराठवाड्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग संयुक्त मोजणीचा नारळ लातूर जिल्ह्यामध्ये फुटला, शहाऐंशी हजार कोटींचा खर्च होणार. ग्रामीण भागातील मजूर कुठे आहे? आठशे रुपये रोजंदारी देऊन सुद्धा मका सोंगणीला मजूर मिळेना, शेतकरी त्रस्त झालेले असून घाटनांद्रा परिसरामध्ये मजुरांची तीव्र टंचाई. सणासुदीमध्ये वीज पुरवठा सुरळीत हवा म्हणून दुसऱ्या दिवशी संप स्थगित करण्यात आला. चौदा व पंधरा ऑक्टोबरला संघटनांशी वरिष्ठ करणार चर्चा, प्रस्तावित पुनर्रचना व कामगार कपातीला विरोध करण्यात आला. आधी वगळले नंतर समावेश केला. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेले असून बाधित तालुक्यांच्या यादीमध्ये न होते दोन तालुके. केंद्राने जीएसटी घटवली, गावामध्ये अजून सुद्धा जुनेच दर आहे, सर्वसामान्यांना सहन करावा लागतोय आर्थिक भुर्दंड. कळमनुरी परिसराला बेचाळीस पॉईंट बासष्ट कोटी रुपये मिळाले. सप्टेंबरमधील नुकसानीचा अहवाल शासनाकडे सादर करण्यात आलेला असून अतिवृष्टीने सप्टेंबरच्या नुकसानीपोटी अकरा पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा हमीभावामुळे झाला भंग, बाजारपेठेमध्ये शासकीय खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे नाराजी व्यक्त. नवीन सोयाबीन दाखल झालेली असून हमीभावापेक्षा कमी दर. जालना जिल्ह्यामध्ये पोखरा दोन मधील गावांच्या आराखड्याची कामे पूर्ण झालेली असून अनेक शेतकऱ्यांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहे. अल्पवयीन मुलांचे आधार कार्ड हे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मोफत मिळणार, सुधारित दर लागू झालेले असून आधार कार्डसाठी जादा पैसे घेणाऱ्यांवरती होणार कारवाई. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, लातूर औशामध्ये संभाजी सेनेचे रास्ता रोको आंदोलन. सव्वाशे वर्ष पुरेल एवढे पाणी सोडले गोदावरीमध्ये. चार महिन्यांमध्ये विष्णुपुरीतून तब्बल तीनशे त्र्याहत्तर टीएमसीचा विसर्ग झालेला असून विष्णुपुरीची क्षमता केवळ दोन पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी. पहिल्यांदाच उघडले होते सतरा दरवाजे.
कृषी मंत्री ट्रोल, काही तासांमध्ये बदलला शासनाचा निर्णय. जिल्हा आपत्तीग्रस्त सर्वच तालुक्यांना मिळणार विविध सवलती. सोयाबीनला तीन हजार रुपयांचा भाव मिळत असून शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं? पेरणी खर्च निघणे सुद्धा अवघड झालेले असून एकरी लागवडीचा खर्च हा वीस हजार रुपयांवरती आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वच तालुक्यांमधील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. वीस महसूल मंडळामध्ये झाली होती अतिवृष्टी. पिके, घरे आणि पशुधनाचे मोठे नुकसान झालेले असून कापूस, पपई, केळी व भात पिकाला मोठा फटका बसलेला आहे. नशीबच रुसले, अर्धा गुंठा आणि चारशे पाच ग्रॅम सोयाबीनचे उत्पादन. सोयाबीनच्या नुकसानीचा वास्तव अहवाल. केंद्राला तटपुंजी अनुदान, शिवभोजन थाळी देणाऱ्याचे आहे पोट रिकामेच. बिले थकली साठ लाखांवरती, मिळाले केवळ सोळा लाख रुपये. पीक कापणी प्रयोग ठरला नुकसानीचा आरसा. हेक्टर मागे केवळ सत्तेचाळीस किलो उत्पादनाचा अंदाज. विशेष पॅकेजच्या नावे बोळवण, शेतकरी संतापले. अमरावती जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दरम्यान नुकसान झालेले असून शासनादेशामध्ये फक्त सहा तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. लाखांदूर परिसरामध्ये आडव्या झालेल्या धान पिकाला वाचवण्याची केवलवाणी धडपड. आसमानी संकट, कोलमडलेल्या धानाची शेतामध्येच केली बांधणी. शेतकरी वन कार्यालयावरती धडकले. आंदोलन आणि मोर्चांनी गाजला शुक्रवार. प्रलंबित मागण्यासाठी उतरले रस्त्यावरती. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन वेधले समस्यांकडे लक्ष. नागभीड जिल्ह्यातील चारशेच्या वर शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेमध्ये आहे. खात्यामध्ये त्रुटी असल्याचे कारण दाखवत ऐन हंगामामध्ये शेतकरी सापडला आर्थिक संकटामध्ये. परतीच्या पावसाची हजेरी, धान पीक झाले उद्ध्वस्त, शेतकरी सापडला संकटामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये तासभर बरसला पाऊस, शेतकरी पुन्हा संकटामध्ये सापडलेले असून पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची होते मागणी. गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व पिकांचे तात्काळ पंचनामे करा, विनोद अग्रवाल यांच्याकडून सूचना देण्यात आल्या. आढावा बैठकीमध्ये केल्या सूचना. बाजार समितीची शेतमाल तारण योजना यंदा शेतकऱ्यांना तारणार की मारणार? तारण योजना राबवण्यास बाजार समितीची उदासीनता. कर्जमाफी द्या, सोयाबीनची हमीभावामध्ये खरेदी करा, वर्धा बाजार समितीची मागणी. सभापतीकडून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. दिवाळीच्या तोंडावरती रेशन दुकानामधून गव्हाची ज्वारी मिळत आहे. नागरिकांमधून व्यक्त होतोय संताप. शासनाच्या अन्न वाटप धोरणावरती निर्माण झाले प्रश्नचिन्ह. यवतमाळ जिल्ह्यातील मदतीच्या यादीमध्ये आले सोळा तालुके. शेतकऱ्यांना भरीव मदतीची प्रतीक्षा असून वगळलेल्या तालुक्यांचा समावेश करावा, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून हेक्टरी सत्तर हजार रुपये द्या, भाकप किसान सभेतर्फे बेंडा बसस्थानक चौकामध्ये करण्यात आले आंदोलन. अतिवृष्टीमुळे नुकसानीचे पंचनामे होणार. धुळे तालुका आमदारांची मागणी मान्य करीत जिल्हा प्रशासनाने दिले आदेश. शेतकऱ्यांच्या ऊसबिलामधून पैसे कपात करू नये, शासनाचा अन्यायकारक निर्णय, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची शासनाकडे करण्यात आली मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.